गुढीपाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज आपण वालाचं बिरडं करत आहोत आणि हे आपण नैवेद्यासाठी करू शकतो, कारण आपण कांदा लसणाचा वापर केलेला नाही आहे. सो भाजीसाठी लागणारं वाटप प्रथम बनवून घेऊ. त्यासाठी कढई तापत ठेवली, त्यात तेल घातलं आणि आल्याचे बारीक तेल तापल्यानंतर आल्याचे बारीक काप करून घातले. आल्याचे असे काप घातल्याने आलं लवकर शिजतं. सो आलं थोडं भाजून घेऊ नरम होईपर्यंत आणि आलं थोडं शिजल्यानंतर यात आपण दोन चिरलेले टोमॅटो टाकणार आहोत आणि टोमॅटो टाकल्यानंतर थोडं मीठ टाकायचे. माझं शूट करायचं राहून गेलं, तुम्ही थोडं मीठ टाका. टोमॅटो छान नरम होतात, लवकर शिजतात. सो आलं आणि टोमॅटो आपण छान परतून घेणार आहोत. टोमॅटो थोडा नरम झाला, शिजला की यात आपण ओला नारळ टाकणार आहोत. आणि बेडगी मिरची पण टाकणार आहोत. दोन मी दोन बेडगी मिरच्या टाकल्या. तुम्ही मिरच्या तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता. सो आता हे आलं, टोमॅटो, ओला नारळ आणि मिरच्यांचं मिरच्या आपण छान खरपूस भाजून घेणार आहोत. वाटप छान भाजून झाल्यानंतर थंड करत ठेवायचं आहे. आणि आता आपण इथे भाजीची फोडणीची तयारी करणार आहोत. त्यासाठी एक पॅन तापत ठेवलं आहे आणि पॅनमध्ये दोन पळी तेल घेतलं आहे. तेल तापल्यानंतर छान तापवून तापवायचं आहे, गरम करायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यात आपण हिंग आणि मोहरीची हिंग आणि मोहरी टाकणार आहोत फोडणीमध्ये.
सो ही फोडणी छान तडतडली की त्यामध्ये आपण वाल टाकणार आहोत. फोडणी छान गरम झालेली, आता वाल टाकणार आहोत आपण. आता या ठिकाणी आपण भाजीत सुके मसाले टाकायचे आहेत. त्यामध्ये हळद, मिरची पावडर आणि गोडा मसाला टाकायचा आहे. गोडा मसाल्याच्या ऐवजी तुम्ही तुमच्या घरातला कुठलाही साठवणीतला मसाला वापरू शकता, पण गोड्या मसाल्यात ही भाजी खूप छान होते. आणि या ठिकाणी मीठ पण टाकायचे आहे भाजीमध्ये आणि टाकलेले मसाले छान एकजीव करून घ्यायचे आहेत. आणि भाजीला वाफ येण्यासाठी या, या ठिकाणी भाजीला वाफ घ्यायची आहे. झाकणावर पाणी ठेवायचं आहे त्यासाठी. आता आपण भाजलेलं वाटप थंड झालं आहे ते मिक्सरला लावून घेऊ. त्यामध्ये वाटताना कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे, छान चव येते. आणि मिक्सरला छान बारीक गंधासारखं वाटून घ्यायचं आहे वाटप. आता वाल शिजले आहेत का आपण बघूया. वाल हाताने तोडून बघायचा. साधारण सेवन्टी एट्टी पर्सेंट वाल या शिजलेला असतो. तेव्हा आपण यात आता वाटप वाटलेलं वाटप ॲड करूया.
भाजीत वाटप घातलंय. मिक्सर पाण्या मिक्सरमध्ये बा पाण्या पाणी घेऊन मिक्सर धुवून घ्यायचं आणि ते पाणी भाजीत टाकायचं आहे. तर जसं की आपण वाटपात कोणतेही मसाले घातले नव्हते म्हणून वाटपासाठी इथे थोडे परत मसाले मी घालणार आहे. गोडा मसाला आणि मिरची पावडर. सो तो घालून भाजी पुन्हा एकजीव करून घ्यायची आहे, मसाले आणि वाटप. आणि थोडं मीठही घालायचं आहे चवीनुसार. वाल शिजताना पण आपण मीठ घातलेलं, सो ते बघून या या परत मीठ वाटपासाठी ॲड करायचं आहे, मसाले आणि मीठ. भाजी एकजीव करून घ्यायची आणि पुन्हा वाफ येण्यासाठी ठेवून द्यायची आहे, झाकण ठेवून द्यायचं आहे. इथे पाच ते सात मिनटं छान वाफ घ्यायची आहे भाजीला. तर पाच ते सात मिनटानंतर आपली भाजी शिजली आहे का बघायची. इथे मी थोडं मीठ ॲड करते आहे. आता भाजी आपली शिजलेली आहे. भाजीत वरतून थोडं गूळ टाकायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. गुळाची चव चव छान लागते भाजी, सो वरतून थोडं गूळ टाकायचं आहे. आणि अशा प्रकारे आपली भाजी शिजलेली आहे. आणि आता बाउलमध्ये काढून घेऊ आपण. शिज छान भाजी तयार झाली आहे. अशा प्रकारे करा, खूप छान लागते.